जिल्ह्यात होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पोलीस प्रशासन सज्ज झालंय. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी संयुक्त पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली.
अ, आजपासून आपल्याकडे सांगली चौवेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघ त्यामध्ये नॉमिनेशनची प्रोसेस आजपासून सुरू झालेली आहे. तर आज पहिला दिवस आहे. तर फेज थ्रीच्या इलेक्शन्समध्ये फॉर्टी फोर सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये बारा एप्रिलपासून एकोणीस एप्रिलपर्यंत आपल्याकडे नॉमिनेशन स्वीकारणार आहे. नॉमिनेशन स्वीकारण्याचा आखरी तारीख आहे एकोणीस तारीख एकोणीस एप्रिल दुपारी तीन वाजता आणि त्याच्यानंतर त्यांची छाननी आहे. अगला दिवशी वीस एप्रिलला आपण छाननी घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांची अर्ज मागे घेण्याचं जे अंतिम तारीख आहे बावीस एप्रिल तीन वाजेपर्यंत आपल्याकडे मागे घ्यायचं. त्याच्यानंतर इलेक्शनची डेट आहे सात मे दोन हजार चोवीस आहे. तर त्या संदर्भात जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय आणि आर ओ कार्यालय फॉर्टी फोर सांगलीकडनं सर्व प्रकारची का उपाययोजना करण्यात आलेली आहे. तर या इलेक्शनमध्ये फ्री आणि फेअर, निर्भय, मुक्त वातावरणामध्ये करण्यासाठी सर्व उपाययोजना पण करण्यात आलेली आहे. तर मी याद्वारा सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये येऊन सात मे दोन हजार चोवीस रोजी येऊन आपल्या जवळ असलेले मतदान केंद्रामध्ये जाऊन आपण कुठलाही प्रलोभाला बली न पडता एथिकल वोटिंग करावं. Thank you.
आदर्श आचारसंहिता अंमलात आल्यापासून आत्तापर्यंत वेगवेगळ्या आपण उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामध्ये शस्त्र जमा करणं असतील, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स असतील, कोम्बिंग ऑल आउट ऑपरेशन्स घेणं असतील, त्याचबरोबर जे नॉन बेलेबल वॉरंट्स आहेत, पाहिजे आणि फरार आरोपी आहेत आणि जे तडीपार आरोपी आहेत त्या सर्वांवर आपण कारवाई करत आहोत. यामध्ये आपण इंटरस्टेट आणि इंटर डिस्ट्रिक्ट चेक नाके पण चालू केलेले आहेत, कार्यान्वित आहेत. त्या ठिकाणी आपण कुठेही निवडणुकीमध्ये प्रभाव टाकणाऱ्या काही गोष्टी घडणार असतील तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करत आहोत. जिल्ह्यामध्ये एफ एस टी आणि एस एस टीच्या पण टीम या कार्यान्वित आहेत, त्यांच्याकडून पण योग्य ते खबरदारीचे उपाय करण्यात येत आहेत. सांगली जिल्ह्याकरिता एक सी एस एफची कंपनी ही निवडणुकी निवडणुकीच्या अनुषंगानं प्राप्त होती. त्याच्या मदतीने जिल्ह्याच्या विविध भागामध्ये प्रत्येक पोलिसांच्या हद्दीमध्ये आपण रूट मार्च आणि एरिया डॉमिनेशन हे केलेलं आहे, जेणेकरून मतदारांच्या मनामध्ये विश्वास निर्माण होईल, कोण कुठल्याही प्रकारे भीतीचं वातावरण त्या ठिकाणी राहणार नाही, याची आपण काळजी घेतो आहे.
आणि याद्वारे मी जे कायदा हातामध्ये घेणारे किंवा तशी काही मनीषा बाळगणारे लोक असतील, तसेच कुठेही निवडणूक प्रक्रियेला बाधा निर्माण कर कोणाच्याकडून होणार असेल तर त्यावर पोलीस विभाग कठोर कारवाई करेल. कुठेही गय क केली जाणार नाही, हे मी सर्वांना सूचना पण देतो आहे. आणि सर्व मतदारांना त्यांचा निवडणुकीचा अधिकार हा योग्य पद्धतीनं बजावता यावा यासाठी पोलीस दल पूर्णतः सज्ज आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण पूर्ण तयारी केलेली आहे. धन्यवाद.
Yes, thank.